स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. ही गोष्ट बारी विसरला नव्हता. माझी दृष्टी चुकवून बारीबाबा दुसरीकडे बघत राहिला. त्यावेळी सर क्रॅडॉक म्हणत होते, तुम्हाला व्यक्तिशः हव्या त्या सवलती द्यायला आम्ही तयार आहोत. एवढंच नव्हे तर क्रांती पक्षाला जर तुम्ही कायमचा रामराम ठोकणार असाल, तसं आम्हाला लिहून देणार असाल आणि जगात सर्वत्र पसरलेल्या तुमच्या अनुयायांना तुम्ही तसं सांगायला सिद्ध असाल तर आम्ही तुमच्या सुटकेचाही विचार करू. आभारी आहे सर साहेब त्याबद्दल. पण तुम्ही जसं माझ्यावर बंधन घालता तसंच बंधन स्वीकारायला तुम्ही सिद्ध आहात का? सोडून देतो आम्ही आमचा क्रांती पक्ष. सोडून देता का तुम्ही माझी मायभूमी? जाता आपल्या देशात? तुम्ही तिकडे सुखी राहा, आम्ही इकडे सुखानं नांदतो. तुम्ही सवलती देऊ नका, आम्ही त्या घेत नाही. कुणी कुणाला सवलती देण्याचा प्रश्नच संपवून टाकूया. आहात या गोष्टीला तयार? जाता मायदेशी? तसं नसेल तर मग आम्हाला ते कार्य करावं लागेल, तुम्हाला आमच्या देशातून घालवून देण्याचं. आता बोला सर साहेब. बारीबाबा मध्येच तोंड घालून म्हणाला, दगडावर टक्कर देण्यासारखा प्रकार आहे हा. त्याला दटावून मी म्हणालो, स्वाभिमान सोडून आणि मायभूमीशी द्रोह करून दुसऱ्याच्या दारात तुकडे खाणाऱ्या लोकांना हा तेजस्वी व्यवहार समजणार नाही बारीबाबा. सर क्रॅडॉक मध्येच म्हणाले, पण काही झालं तरी तुमच्या क्रांतिकारकांची क्रूरता मात्र आम्हाला मुळीच पसंत नाही. तुमच्या देशातील बंडखोर यशस्वी झाले तेव्हा त्यांनीही चार्ल्स राजाचं डोकं उडवलं होतंच की. या माझ्या बोलण्यावर सर साहेबांनी तो विषय आवरता घेतला. मग त्यांनी आमच्या गाऱ्हाण्यांची चौकशी केली. सर साहेबांची पाठ फिरवल्यावर बारीबाबा गरजू लागला, प्राण गेला तरी राजबंद्यांना सवलती देणार नाही. कुणीतरी म्हटलं, तुमचा प्राण घेऊन आम्ही सवलती घेऊच घेऊ. नानी गोपाळचा अन्न सत्याग्रह सुरूच होता. बारीच्या दमदाट्याही चालूच होत्या. नानी गोपाळची अस्थिपंजर अवस्था झाली होती. आता खायचं म्हटलं तरी त्याला खाता येणार नव्हतं. ते निर्धाराचं पोर झगडत राहिलं होतं. अखेरीस राजबंद्यांची वेगळी व्यवस्था करावी अशी हिंदुस्थान सरकारची आज्ञा आली. राजबंदी हे मानाचं उपपद ठरलं, परंतु त्यासाठी रक्त आटवावं लागलं. नानी गोपाळच्या अंगातील सारंच रक्त संपून गेलं होतं. रक्तदानानंच अखेरीस जे काय मिळवायचं असतं ते मिळत असतं.
हिंदुस्तान सरकारची ती आज्ञा आली त्यावेळी माझी क्षयाची भावना बळावली होती. मी मृत्यूच्या दारात येऊन पडलो होतो, त्या ठिकाणी स्थिर झालो होतो. कोलूची गरगर थांबली होती. मृत्यूच्या दारात माणसाला नाना प्रकारचे भास होत राहतात. जीवन मृत्यूच्या सीमारेषेवर आल्यावर माणसाला जीवन माहीत असतं, पण मृत्यू माहीत नसतो. जीवन माहीत असल्यामुळे त्याला जीवन हवं असतं, पण अज्ञात मृत्यू नको असतो. परंतु मला माझ्या जाणत्या जीवनापासूनच मृत्यूचं ज्ञान झालेलं होतं. किंबहुना क्रांतिकार्यात पडल्यापासूनच मृत्यूच्या संगतीनं मी प्रवास केला होता. कोणत्याही क्षणी जीवनाच्या प्रांतातून माझं पाऊल मृत्यूच्या प्रांतात पडणार होतं, ही गोष्ट मी मनात पक्की करून ठेवली होती. माझ्या कपाळीचा कोलू संपला होता, पण मृत्यूचा कोलू माझ्या भोवती गरगर फिरू लागला होता. माझं अन्न स्वतःच शिजवण्याची अनुज्ञा मला देण्यात आली होती, पण अन्न खाण्याची वासनाच माझ्यात उरली नव्हती आणि अन्न शिजवण्याचीही शक्तीही उरली नव्हती. गृहमंत्री अंदमानात येऊन गेल्यानंतर राजबंद्यांना काही सवलती मिळाल्या होत्या. बाबालाही स्वतःचं अन्न स्वहस्ते शिजवण्याची सवलत मिळाली होती. उठो, खाना हो गया, चलो, असं अधिकाऱ्यांनी म्हटलं की खाना झालाच पाहिजे. मग जर कुणी खाताना सापडला तर लगेच त्याच्यावरून छडी फिरवली जाई. तेवढ्यावर जर कुणाला खाण्याचा मोह सुटला नाही तर लगेच बारीबाबा येऊन ओरडत असे, ए बदमाशी, काम के लिए तुम आए हो, खाने के लिए नहीं. परंतु बारीची ही गर्जना आता थांबली होती. राजबंद्यांना बऱ्याच सवलती मिळाल्या होत्या. मला स्वतःला अन्न शिजवण्याची शक्ती उरली नसल्यामुळे मी बंदिवानांचंच अन्न खात होतो. पण त्या कदान्नाचा एकही घास माझ्या घशाखाली उतरत नव्हता. माझा अशक्तपणा वाढत चालला होता. मी क्षीण होत चाललो होतो. आता आपण फार तर चार आठ दिवसांचे सोबती आहोत असं माझ्या मनानं घेतलं. एके दिवशी बाबाला मी निरोप पाठवला, मला तुझ्या हातची भाकरी दुधात कुस्करून खायची आहे, एकदाच, अखेरची. मी आता फार दिवसांचा सोबती नाही. तुझ्या हातचं एकदा खाल्लं की ती शिदोरी मला जन्मोजन्मी पुरेल. बारीनं कृपावंत होऊन आम्हा दोघा भावांची भेट घडवून आणली ती अशा हिशोबानं की ही आमची भेट बहुधा अखेरचीच असावी. मृत्यूसमोर सैतान देखील मवाळ होतात. हातात दूध भाकरीचा कटोरा घेऊन बाबा धावत आला तेव्हा मी त्याला म्हणालो, अरे पळू नकोस, तुझ्या हातची दूध भाकरी खाल्ल्याशिवाय माझा प्राण नाही जाणार बाबा. माझ्या पाठीवरून हात फिरवीत मला दटावल्यासारखं करून तो म्हणाला, हे बघ, भलतं सलतं बोलायचं नाही बरं का, हे खा पाहू आधी.
प्रेमाच्या अमृतात मिसळलेली ती दूध भाकरी खाल्ल्याबरोबर मला एकदम बरं वाटू लागलं. अंगात कुठून तरी शक्ती भरली जाते असा भास होऊ लागला. कटोऱ्यातील अर्धी अधिक भाकरी खाल्ल्यावर मी त्याला म्हणालो, खरंच हे अमृत आहे रे तुझ्या हातचं. थोडा वेळ थांबून मी त्याच्याकडे बघत म्हणालो, आठवतं बाबा तुला, आपली आई आपल्याला अशीच दूध भाकरी कालवून देत असे. मधल्या वेळेचं आपलं तेच खाणं होतं. एकदा वाढदिवसाच्या दिवशी आईनं मला मधल्या सुट्टीत भाकरी दिली, मी ती खाल्ली नाही. वाढदिवसाच्या दिवशी भाकरी दिली म्हणून मी तिच्यावर रागवलो, रुसलो, तसाच शाळेत गेलो. समोर आलेलं अन्न मी डावलून उठलो होतो. आई मला म्हणाली होती, अरे अन्नावर कधी राग काढू नये, अन्न हे परब्रह्म असतं. पण मी आईचं ऐकलं नाही, तसाच शाळेत गेलो होतो. बोलताना मी थांबलो. मला धाप लागली होती. बाबा डोळे पुसत होता. मी पुढं म्हणालो, माझा वाढदिवस आईनं साजरा केला नाही याला काय कारण होतं माहिती आहे ना तुला? तुझ्या आधीची आईची दोन मुलं पाठोपाठ देवाघरी गेली होती. तुझ्या पाठीवर माझा जन्म झाला. आईला वाटायचं की आपली ही गोजीरवाणी पाखरं दृष्टाळली जाऊ नयेत म्हणून तिनं आपल्याला पदराखाली वाढवलं. डोळ्यात भरेल असा कपडा घातला नाही की आपल्या वाढदिवसानिमित्त कधी सण समारंभ केले नाहीत, म्हणून तिनं माझा वाढदिवस साजरा केला नव्हता. आणि वाढदिवशी माझ्यासमोर साधी भाकरी ठेवली होती. पण आईचं अन्न मी डावलून गेलो होतो. बाबा, आईला राग आला असेल का रे? त्यासाठी तर देवानं आपल्याला ही शिक्षा दिली नसेल ना रे? मी लहान मुलासारखं बोलत होतो आणि जीवाचं भान सुटल्याप्रमाणे बाबा जीवाचं कान करून ऐकत होता. मृत्यूसमोर माणूस लहानच बनतो की काय कुणास ठाऊक. माझ्या बोलण्यावर बाबा एवढंच म्हणाला, अरे तात्या, आई कधी रागवत असते का? तू आता हे सारं खा पाहू, नुसता बोलत बसू नकोस. त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून मी बोलतच राहिलो. म्हणालो, बाबा, आपण आपलं भगूरचं जुनं घर सोडलं, आठवतो तुला तो दिवस? आपण तर अगदी वेडावून गेलो होतो नाही का रे? आणि आपला बाळ, रात्री तू चुलीपाशी भाकरी करत बसला होतास. बाळ तुझ्यासमोर येऊन उभा राहिला आणि काय म्हणाला आठवतं? आजीजीनं म्हणाला, आई दूध भाकरी कुस्करून देतेस? आपल्या साऱ्यांनाच अशी कुस्करलेली दूध भाकरी आवडायची नाही का? तुझ्या हातची दूध भाकरी मला मिळाली, आता मरायला मी मोकळा झालो. माझ्या तोंडावर हात ठेवून बाबा मला पुन्हा दटावणीच्या स्वरात म्हणाला, आता जर असं भलतं सलतं बोलशील तर थप्पड खाशील हो. बॅरिस्टर झाला असलास तरी थप्पड मारायला मी भिणार आहे थोडंच. मी उदासवाण्या स्वरात म्हणालो, कसला बॅरिस्टर घेऊन बसलायस? या बारी बाबाच्या थप्पडांपेक्षा या माझ्या बाबाची थप्पड मला खरंच गोड वाटेल हो. दे, खरंच थप्पड दे. तुझी थप्पड म्हणजे शाबासकीच आहे बघ. जाताना तुझी शाबासकी मिळाली म्हणजे म्हणजे भरून पावलं.
बाबा समजावणीच्या स्वरात म्हणाला, तात्या, मी मृत्यूच्या दरडीवर उभा असताना तू मला धीर दिला होतास ना, मग तू आता मृत्यूची बात का करतोस? तुला सांगून ठेवतो तात्या, आपला शत्रू मेल्याशिवाय आपण दोघंही मरणार नाही बघ, आणि या यमपुरीत तर नाहीच नाही. आपली अष्टभुजा आपल्याला मरू थोडीच देणार आहे तात्या. मी म्हणालो, आणि मेलो तरी काय बिघडणार आहे बाबा? तूच मला सांगितलंयस ना की मरण ही एक सुषुप्ती आहे, जीवन हा दिवस आहे आणि मृत्यू हे केवळ रूपांतर आहे. दिवस रात्रीप्रमाणे जीवन मरणाचा हा खेळ सतत चाललेला असतो. दिवसानंतर रात्र येते आणि रात्रीनंतर दिवस येतो. त्याचप्रमाणे जीवनानंतर मृत्यू आणि मृत्यूनंतर जीवन. तुझ्या स्मृतिकारांनी, तत्वज्ञानांनी आणि जाणत्यांनी जन्ममृत्यूचं हेच तत्वज्ञान सांगितलंय ना? मग या जन्मी शत्रू संपला नाही तर पुढील जन्मी त्याला खंडून काढता येईल की? यावर बाबाला काहीच बोलता येईना. तो पुन्हा पुन्हा वडीलकीच्या नात्यानं हेच म्हणत होता, तू गप्प बस पाहू, तुला काही कळत नाही, बोलून उगाच त्रास करून घेऊ नकोस. मी काही बोलणार एवढ्यात बारी आला आणि म्हणाला, तुम्हाला सवलती मिळाल्या असल्या तरी हे काही घर नाही शिळोप्याच्या गप्पा मारायला. चला आपापल्या कोठडीत जा पाहू. बाबा खट्टू मनानं उठला तेव्हा मी त्याला म्हणालो, बाबा, जीवन हे दिवसासारखं असलं तरी आपण आपला दिवस मुळीच वाया घालवलेला नाही. मग आपल्याला अस्तमानाचं भय हवंय कशाला? आणि रात्रभर जागा असताना मी हाच मंत्र सतत घोकत होतो. म्याम असताम दिवस नसे व्यर्थ गमविला, दिवसस्ताचेही म्हणून दुःख ना मला. आणि खरीच गोष्ट होती ती. जाणीवेचा कोणताच क्षण मी कधीच वाया दवडला नव्हता. मग मला मृत्यूचं भय काय म्हणून वाटावं? मानवी जीवनाचं पुनर्जन्माचं फूल जर खरोखरच फुलत असेल तर त्याच्या प्रमत्त सौंदर्याविषयी मला कसलीच चिंता नव्हती. चांगलं पेरलं की चांगलंच उगवतं. मानवी जन्माच्या याच फुलण्यावर विश्वासून मदनलाल गेला. याच मातृभूमीच्या पोटी याच कार्यास्तव त्यानं पुनर्जन्म मागितला. माझाही मृत्यू जर समीप आला असेल तर मीही असाच जन्म मागू शकेन. मग मृत्यूचं भय हवंय कशाला? फुलं फुलतात तेव्हा ती हर्षोत्फुल्ल दिसतात आणि जेव्हा ती कोमेजतात तेव्हा ती म्लान होऊन जातात. निर्माल्य होतं त्याचं. परंतु पुनरपि जननम पुनरपि मरणम हा जन्ममृत्यूचा फेरा सत्य असेल तर जन्माच्या वेळी आनंद वाटावा हे स्वाभाविक आहे. पण मृत्यूच्या वेळी विषाद वाटण्याचं कारणच काय?
रात्रीच्या गर्भात ज्याप्रमाणे उषःकाल असतो त्याचप्रमाणे मृत्यूच्या गर्भात जन्म असतो. ही गोष्ट एकदा गृहीत धरली म्हणजे मृत्यू हा माणसाचा सखा बनून जाईल. आणि मी तर मृत्यूला नेहमीच मित्र मानित आलोय. मातृभूमीला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जेव्हा त्या रघुवीराची रणाज्ञा सुटली तेव्हा धडाडलेल्या त्या यज्ञसंगरात आम्ही उड्या घेतल्या, त्या आमच्या अष्टभुजेला साक्षी ठेवून. आमच्या अस्थी मांसरूपी समिधा त्या यज्ञात जळून खाक झाल्या आणि शेष राहिली ती आमच्या यौवनाची राख. आम्ही निपुत्रिक बनलो, पण अभिनव भारताचे सुपुत्र दत्तक घेऊन आम्ही आमच्या वंशाची पताका यज्ञवेदीवर प्रस्थापित केली. हे करीत असताना आमच्या त्या सुपुत्रांच्या जीवनाचे अनेक दिवस उगवले आणि अनेक दिवस अस्तंगत झाले, परंतु ती यज्ञवेदी कधी रिती पडली नाही. यज्ञ दीक्षितांकडून समिधांचा नैवेद्य सुरूच होता. त्या यज्ञात पटापट आहुती पडतच होत्या, पण त्या आहुती कधी खणल्या नाहीत. राजहंसांनी मानस सरोवरावर मुक्ताफळ भोजन करावं त्याप्रमाणे आम्ही स्वातंत्र्य सरोवराच्या काठी देशमुक्तीच्या स्वप्नांचं यथेच्छ भोजन केलं. आम्ही तृप्त झालो. जे न देखे रवी हे स्वातंत्र्याचं स्वप्न आम्ही जागृतावस्थेत बघितलं. आता मला बघायचं काहीच राहिलं नव्हतं. माझा भार मी यथाशक्य उचलला होता. सेंट हेलिनात नेपोलियन पिचत पिचत संपला म्हणून त्याचं राष्ट्र मागे कधीच पडलं नव्हतं. पिचत पडणाऱ्या हुतात्म्यांची अखेरची श्वसितं ही त्याच्या राष्ट्रात वेदवाणीप्रमाणे घुमत राहतात. त्यातूनच स्वातंत्र्य वेदाचा जन्म होतो आणि त्या स्वातंत्र्य वेदाचे हे हुतात्मे देव बनतात, उद्गाते ठरतात. म्हणून मला मृत्यूचं कसलंच भय वाटत नव्हतं. पंचमहाभूतांचा मिश्रित भूतांश हा आज ना उद्या पृथक पृथक होतच असतो. मृत्यूत मी पण मावळून जातं आणि माणसाला मुक्ती मिळते. इंद्रधनुष्यातील सप्तरंग केव्हा ना केव्हा तरी विलग होऊन विरून जातातच. मी मृत्यूला मुळीच भीत नव्हतो. भीत होतो तो मृत्यूपूर्वीच्या शारीरिक व्याधींना. छिलका कुटून, कोलू फिरवून आणि त्याहीपेक्षा शत्रूनं केलेल्या अपमानाचे असह्य आघात सोसून माझी सहनशक्ती संपली होती. मृत्यूचं पुरस्सर प्रपीडित सैन्य माझ्यावर प्रहार करत होतं. अकार्यक्षम शिणलेलं शरीर ठेवून तरी काय करायचं होतं? म्हणून मी मृत्यूला पुन्हा पुन्हा हाक मारत होतो, विनवीत होतो. त्याला म्हणत होतो, ये मृत्यू, ये, तू ये. या वयाप्रती निघालाची असशील, जरी ये तरी सुखे. सुखानं, कृतकृत्यतेनं मी माझा अस्थिपंजरवत झालेला देह पंचमहाभूतांच्या स्वाधीन करणार होतो. मृत्यूला मी हाक दिली होती आणि त्या क्षणापासून मी त्याची वेड्यासारखी वाट बघत बसलो होतो.
त्या बातमीनं सारं बंदीगृह हलू लागलं, आनंदानं लाचू लागलं. राजबंदी तर सुटकेची घटका मोजू लागले. जर्मनीचं एमडेन या नावाचं जहाज अंदमानाच्या परिसरात संचार करू लागलंय आणि अंदमानातील साऱ्या बंदिवानांची आता मुक्तता होणार आहे असं देव बोलून चुकला होता. निदान प्रत्येक जण त्या आविर्भावात परस्परांना ती बातमी देत होता, परस्परांची खात्री पटवत होता आणि संकल्पित सुटकेच्या आनंदात मग्न होऊन गेला होता. कोणत्याही क्षणी मुक्तता होऊ शकेल या हिशोबानं ज्यानं त्यानं आपला बाडबिस्तरा बांधून ठेवला होता. इतरांचं मला काही वाटलं नाही, पण बाबानं जेव्हा सुटकेचा सूर काढला तेव्हा मी त्याला म्हणालो, एकतर आपलं नशीब बलवत्तर नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंग्रजांचा बंदोबस्त लेचापेचा नाही. आणि खरोखरच तशी परिस्थिती होती. महायुद्ध सुरू झालं तेव्हापासूनच इंग्रजांनी andhaman भोवतालचा फास आवळला होता. शत्रूला जे समजलं होतं ते इंग्रजांनाही समजलं होतं. अंदमानातील क्रांतिकारकांची मुक्तता होण्याची कोणत्याही क्षणी शक्यता आहे ही गोष्ट इंग्रज राज्यकर्त्यांनी जाणलेली होती. अंदमानाभोवती त्यांनी कडेकोट बंदोबस्त उभा केला होता. व्यक्तिशः मला मुक्ततेची शक्यता कधीच वाटली नव्हती. तीनच वर्षांपूर्वी हिंदुस्थानात राज्याभिषेक समारंभ झाला त्यावेळीही राजबंद्यांच्या मुक्ततेची हूल उठली होती आणि खोटी ठरली होती. ती हूल खोटी ठरणार होती हे मला पक्कं माहीत होतं. आम्हा क्रांतिकारकांच्या आयुष्यात सुदैव सहसा चमकत नसे. नेहमी दुर्दैवच आमच्या पाठीशी लागलेलं असे. जे प्रतिकूल असेल ते घडेल असं आम्ही गृहीत धरावं आणि नेमकं प्रतिकूल तेच घडावं असंच घडत गेलं होतं.
यज्ञ. लेखक भा द खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.